कामठी शहरातील कन्हान नदीच्या तीरावरील महादेव घाट इथं गौरीपूजन करत असताना गर्दीचा फायदा घेत महिला चोरट्यानं महिलेच्या गळ्यातील सोन्याचं मंगळसूत्र पळवलं. मंगळसूत्राची किंमत तीन लाख रुपयाच्या वर असून ही घटना हरतालिका विसर्जनावेळी घडली. पोलीस अज्ञात महिला चोराचा तपास करत आहे. पीडित प्रमिला डहाके कामठी शहरातील येरखेडा इथं राहतात आणि त्या गौरीपूजनासाठी मैत्रिणीसोबत कन्हान नदीच्या महादेव घाट इथं गेल्या होत्या. पूजा केल्यानंतर त्या भगवान शंकराचं दर्शन घेण्याकरता वाकल्या तेव्हा अज्ञात महिलेनं त्यांच्या गळ्यातील सोन्याचं मंगळसूत्र पळवलं. ही बाब लक्षात येताच त्यांनी आरडाओरड केली, मात्र तोपर्यंत ती महिला गर्दीचा फायदा घेत पळून गेली होती. चार तोळ्याच्या जवळपास हे मंगळसूत्र असून त्याची किंमत तीन लाखाच्या वर असल्याची माहिती प्रमिला डहाके यांनी दिली.
माझ्या एवढं काही लक्षात नाही आलं की हे बाया कशासाठी जमा झाले. म्हटलं गर्दी झाली असेल आणि बसली होती पाच मिनिटं ते ध्यानस्थ. तेवढ्या वेळामध्ये त्यांनी पूर्ण आणि मग मला असं टच झालं माझ्या मानेला की माझ्या गळ्यामध्ये काहीच नाही आहे. तर मी ओरडली की माझ्या मंगळसूत्र चोरलं चोरलं म्हणून आणि कोण चोरलं हे विचारलं मी, कोणीच काही बोलले नाही आणि थोड्या वेळाने गर्दी कमी केली त्यांनी. ते आता तर भाव साडेतीन चार लाखाजवळ आहे आता.
पोलिसांना माहिती दिली का?
मी पूर्ण हो कंप्लीट केली. त्याच दिवशी मी एफ आय आर आहे पूर्ण दर्ज केलं. बारा वाजतापासून पूर्ण रात्रीचे सात वाजेपर्यंत पूर्ण पोलीस स्टेशनमध्येच होती. पोलीस आले इथे, इन्क्वायरी वगैरे केली त्यांनी.